Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे tishu साड्यांची एकाहून एक डिझाईन. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्ही कोणतीही साडी ही मिस करणार नाही. फ्रेंड्स, सध्या अशा tishu साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. या साड्यांची मार्केटमध्ये खूपच डिमांड वाढलेली आहे. फ्रेंड्स, तुम्ही जर येणाऱ्या फंक्शनसाठी किंवा फेस्टिवलसाठी न्यू साडी घेणार असाल तर एकतरी tishu साडी नक्की खरेदी करा. tishu साड्यांमध्ये एक चमक असून ही दिसायला खूप आकर्षित वाटते. tishu साडी ही हलकी बनवलेली असते आणि घालायला खूप कम्फर्टेबल असते. या साड्या समर सीझनमध्ये खूपच कम्फर्टेबल असतात. जसं की फ्रेंड्स, ही ऑरेंज कलरची साडी छान जरीवर डिझाईनमध्ये दिलेली आहे. ही साडी पण खूपच सुंदर आहे. फ्रेंड्स, आजच्या सगळ्या साड्या एकाहून एक सुंदर आहे. या साड्या तुम्ही पार्टी फंक्शनसाठी किंवा अदर कोणत्याही फंक्शनसाठी घालू शकता किंवा वेडिंग फंक्शनसाठी सुद्धा घालू शकता. tishu साड्या ह्या खूप क्लासी आणि रिच लुक देतात. tishu साड्या ह्या वजनाने हलक्या असून घालायला खूप कम्फर्टेबल असतात आणि दिसायला सुद्धा रॉयल लुक देतात. या साड्या गर्ल्स असो किंवा लेडीज दोघांना खूपच सुंदर दिसतात. तुम्हाला जर मॉडर्न आणि स्टायलिश लुक पाहिजे असेल तर तुम्ही tishu साड्या नक्कीच ट्राय करा. जसं की फ्रेंड्स, ही ग्रे कलरची tishu साडी, साडीवर छान थ्रेडवर्क फ्लावर डिझाईन दिलेली आहे. साडी खूपच छान आहे. ही साडी सुद्धा खूपच छान क्लासी लुक देणार आहे. त्याच्यानंतर फ्रेंड्स, ही गोल्ड आणि रेड कलर कॉम्बिनेशनमध्ये साडी, ही साडी पण खूपच सुंदर आहे. या साडीमध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे कलर पाहायला मिळतील. त्यानंतर फ्रेंड्स, ही येलो कलरची साडी, या साडीला तुम्ही हळदी फंक्शनला घालू शकता किंवा शुभ कार्यासाठी अदर फंक्शनला सुद्धा घालू शकता. फ्रेंड्स, आजच्या सगळ्या साड्या खूपच सुंदर आहे. अशी एक साडी नाही की जी तुम्हाला आवडणार नाही. सगळ्या साड्या एकाहून एक सुंदर आहे आणि सगळ्या साड्यांचे कलर सुद्धा खूपच सुंदर आहे. जसे की फ्रेंड्स, ही पिंक कलरची साडी, ही साडी पण खूपच सुंदर आहे. त्यानंतर ही गोल्डन कलरची साडी, या साडीमध्ये सुद्धा हा लुक खूपच सुंदर दिसत आहे. त्यानंतर फ्रेंड्स, ही अजून एक राणी पिंक कलरची साडी छान फॅन्सी बॉर्डर सोबत दिलेली आहे. ही साडी पण खूपच सुंदर आहे. जसं की फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता, ही साडी छान पिंक बॉर्डर सोबत दिलेली आहे आणि ऑल ओव्हर साडीवर छान फ्लावर डिझाईन दिलेली आहे. ही साडी सुद्धा खूप क्लासी आणि रॉयल लुक देणार आहे. तुम्हाला जर या साड्यांमधून कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या मीशोवरून परचेस करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.